नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या अविरत या चॅनेलवर तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात एकादशी व्रताचे खूप विशेष असे स्थान आहे. हे व्रत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व दुःखांचा नाश होतो आणि भक्ताला मोक्ष मिळतो. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने उत्पत्ती एकादशीचे व्रत केले तर त्याने व्रतकथा वाचली पाहिजे, तरच ते व्रत यशस्वी होते. उत्पत्ती एकादशी ही कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीच्या दिवशी साजरी केली जाते. चातुर्मास संपल्यानंतर येणारी ही पहिलीच एकादशी आहे. भगवान विष्णू यावेळी संपूर्ण सृष्टीचा कारभार आपल्या हातात घेतात. उत्पत्ती एकादशीचे व्रत हे शनिवारी दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी पाळले जाईल. ही तारीख मध्यरात्री 12:49 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 नोव्हेंबर रोजी पहाटे 2:37 संपेल. या दिवशी उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आणि विषकुंभ योग प्रबल असेल. उपासना आणि व्रत सुरू करण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त, जो सकाळी 11:44 दुपारी 12:27 असेल. हिंदू धर्मग्रंथानुसार उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचे शुद्धीकरण होते आणि अपार पुण्य प्राप्त होते. हे व्रत केवळ आत्म्याचे शुद्धीकरण करत नाही, तर कुटुंबात आनंद, शांती आणि समृद्धी देखील आणते. भगवान विष्णूंच्या आशीर्वादामुळे हे व्रत जीवनात सकारात्मकता आणि मानसिक शांती आणते. या उत्पत्ती एकादशीविषयी एक व्रतकथा सांगितली जाते. ती अशी की उत्पत्ती एकादशी व्रतकथा ही पौराणिक कथेनुसार सत्ययुगात मूर हा नक्ष नावाचा एक भयानक राक्षस होता. तो एक शक्तिशाली आणि शूर राक्षस होता. त्याच्या शक्तींचा गैरवापर करून मुराने भगवान इंद्रासह अनेक देवतांचा पराभव केला. अखेर त्याने इंद्रलोकावर ताबा मिळवला. मुराच्या अत्याचारांमुळे त्रस्त झालेल्या देवतांनी भगवान शिवाचा आश्रय घेतला आणि मदतीसाठी प्रार्थना केली. भगवान शिवांनी त्यांना तिन्ही लोकाचे स्वामी भगवान विष्णूंचा आश्रय घेण्याचा सल्ला दिला. देवतांची विनंती ऐकून भगवान विष्णूंनी मूर राक्षसाचा नाश करण्याचा निश्चय केला. भगवान विष्णू आणि सर्व देव मुराच्या आधिपत्याखालील चंद्रवती शहरात पोहोचले. एका बाजूला भगवान विष्णू आणि दुसऱ्या बाजूला मूर. त्यांच्या विशाल सैन्यासह युद्ध सुरू झाले. पौराणिक कथेनुसार भगवान विष्णूने आपल्या चक्र आणि गदाने मुराच्या सैन्याचा नाश केला.
तथापि त्यांच्या कोणत्याही शस्त्रांचा मूर राक्षसावर, चक्रावर किंवा गदेवर काहीही परिणाम झाला नाही, कारण मूर राक्षसाकडे असाधारण अशी शक्ती होती. हे युद्ध बराच काळ चालू राहिले आणि शेवटी दोघांमध्ये कुस्तीचा सामना सुरू झाला, ज्यामध्ये फक्त शारीरिक शक्तीचा वापर करण्यात आला. असे मानले जाते की भगवान विष्णू आणि मूर राक्षस यांच्यातील हा संघर्ष 10,000 वर्ष चालला. जेव्हा युद्धाचा अंत झाला नाही तेव्हा भगवान विष्णू युद्धभूमी सोडून बद्रीनाथमधील हेमावती गुहेत विश्रांतीसाठी गेले. भगवान विष्णूंचा पाठलाग करणारा मूर राक्षसही बद्रीनाथला पोहोचला. विष्णूला विश्रांती घेताना पाहून त्याला वाटले की ही त्याच्यावर हल्ला करण्याची उत्तम संधी असेल. तेवढ्यात भगवान विष्णूंच्या दिव्य शरीरातून एक तेजस्वी आणि शक्तिशाली देवी प्रकट झाली. शस्त्रांनी सज्ज होऊन ती विष्णूंचे रक्षण करण्यास तयार झाली. त्या दिव्य देवीने मूर राक्षसाशी लढा दिला आणि शेवटी त्याचा शिरच्छेद करून त्याचा पराभव केला. तिची अद्भुत शक्ती पाहून सर्व देवांनी तिची स्तुती केली. भगवान विष्णू जागे झाले त्यावेळी त्यांनी त्या देवीला पाहिले आणि विचारले की ह्या कोण आहेत? त्या देवीने प्रकट केले की ती भगवान विष्णूंच्या स्वतःच्या योगमायेपासून जन्मली आहे. तिच्या शौर्य आणि भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी तिला वर मागण्यास सांगितले. ती देवी भगवान विष्णूंना म्हणाली, हे प्रभू, कृपया मला असे वरदान द्या की जो कोणी माझ्यासाठी उपवास करेल त्याला त्याच्या सर्व पापांची क्षमा होईल आणि त्याला मोक्ष मिळेल. मला असे वरदान द्या की मी सर्व तीर्थक्षेत्रांपैकी सर्वात पवित्र मानली जावी आणि मी माझ्या भक्तांना धार्मिकता, संपत्ती आणि मोक्ष प्रदान करू शकेन. भगवान विष्णू प्रसन्न होऊन म्हणाले, तुम्ही एकादशीला जन्मला आहात म्हणून तुम्ही एकादशी या नावाने जगभर प्रसिद्ध व्हाल. प्रत्येक युगात मानव आणि देव दोघेही तुमची पूजा करतील. एकादशीच्या उपवासाइतकी दुसरी कोणतीही पूजा मला प्रसन्न करणार नाही. जे तुमचे उपवास करतील त्यांना सांसारिक सुखे मिळतील आणि शेवटी त्यांना मोक्ष मिळेल. उत्पत्ती एकादशीचे उपवास हे एकादशीच्या पहाटेपासून द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत सुरू होते. काही लोक तर सूर्यास्तापूर्वी फक्त एक सात्विक जेवण खाऊन 10व्या दिवसापासून व्रत सुरू करतात, म्हणजेच दशमीपासून व्रत सुरू करतात. उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भक्त सूर्योदयापासून उठतात. या दिवशी ब्रह्ममुहूर्त दरम्यान भगवान श्रीकृष्णांची पूजा केली जाते. सकाळच्या धार्मिक विधी पूर्ण केल्यानंतर भक्त माता एकादशी आणि भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. भगवानांना प्रसन्न करण्यासाठी विशेष भोग आणि नैवेद्य अर्पण केले जातात. उत्पत्ती एकादशीला वैदिक मंत्र आणि भक्तिगीते जप करणे शुभ मानले जाते. अशा रीतीने भगवान श्री विष्णूंच्या कृपेने मुरासुराचा नाश झाला आणि एकादशी माता प्रकट झाली.
भगवान विष्णूंनी तिला वरदान दिलं की या दिवशी जो भक्त श्रद्धेने उपवास करेल त्याला सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि मोक्षप्राप्ती होईल. म्हणूनच भक्त हो, या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करा. तुमच्या मनातील नकारात्मकता दूर करा आणि जीवनात शांती व समृद्धीचे स्वागत करा. आपण सर्वांनी मिळून या पवित्र एकादशीचे पालन करून भगवान विष्णूंच्या चरणी आपली श्रद्धा अर्पण करूया. तर मंडळी, जर तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच सुंदर आणि पवित्र कथा तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तुम्हाला उत्पत्ती एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नव्या भक्तिपूर्ण विषयासह. श्री स्वामी समर्थ.